गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्यापरी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक सोळा समास चार आप निरूपण. आप म्हणजे पाणी. माणसाच्या आयुष्याला किंवा जिवंतपणाला जीवन म्हणतात. जीवन म्हणजे पाणी. पृथ्वीवर पहिला जीव पाण्यामध्येच निर्माण झाला. प्रथम वनस्पती निर्माण झाल्या, नंतर जलचर प्राणी निर्माण झाले, मग पशु पक्षी निर्माण होऊन अखेर माणूस निर्माण झाला. या पृथ्वीवर तीन चतुर्थांश भाग पाण्याने व्यापलेला आहे. त्यातील बराचसा भाग समुद्रात साठवलेला असतो. सूर्याच्या उन्हाने समुद्रामधील आणि मोठ्या मोठ्या तळ्यातील पाणी तापते, त्याची वाफ होऊन ती वर जाते, तेथे तिचे ढग बनतात. पावसाच्या व बर्फाच्या रूपाने ते पाणी पुन्हा पृथ्वीवर पडते. त्यापैकी काही भाग जमीन शोषून घेते, काही भागामध्ये नद्या भरून जातात आणि नद्यांचे पाणी पुन्हा समुद्रात जाते. उरलेले पाणी तळी, विहिरी व डबकी यांच्यात साचते. जगण्यासाठी माणसाला जशा अन्नाची गरज असते तसंच पाणीही अत्यावश्यक असते. अन्न शिजवण्यास, शरीर स्वच्छ करण्यास, कपडे स्वच्छ करण्यास, पदार्थ विरघळण्यास पाणी फार उपयोगी पडते. पाणी नसेल तर अन्नधान्य पिकणार नाही. पाण्याचा दुष्काळ फार भयंकर असतो. मानवी जीवनातील पाणी काढून टाकले तर जीवन जगणे अशक्य आहे. म्हणूनच समर्थ आपल्याला या समासामध्ये पाण्याचे सगळे विविध उपयोग, प्रकार आणि त्याचा वापर कसा होतो हे सांगतात आहेत. श्रीराम समर्थ श्रीराम. आता सकळांचे जन्मस्थान, सकळ जीवांचे जीवन, जयासा पो नारायण ऐसे बोलिजे श्रीराम. पाण्याला जीवन असे नाव असून संपूर्ण जीवसृष्टी संपूर्ण जीवसृष्टीची निर्मिती त्यातूनच होते, त्यातूनच जीव जगतात. जलप्रधान रेत म्हणजे रेतरस आणि स्त्री बीज म्हणजे रक्तरस या दोन्ही रसांना अन्नरसांचा व अन्य स्वादुपिंडादी रसांचा पुरवठा होतो व त्याने तो पिंड वाढीला लागतो, म्हणून त्याला आपो नारायण असंही म्हणतात. पृथ्वीस आधार अवर्णोदक, सप्तसिंधूचे सिंधोदक, नाना मेघींचे मेघोदक, भूमंडळी चालिले श्रीराम. हे आपण बऱ्याच वेळा पाहिलं, विचार केला आहे की या पृथ्वीच्या सातीही पृथ्वीला सात समुद्रांचा वेढा आहे. म्हणजे सात समुद्रांच्या पाण्याचा वेढा हा पृथ्वीला आधार आहे. ढगात भरून राहिलेले पाणी पृथ्वीवर वाहते. नाना नद्या नाना देशी, वाहत मिळाल्या सागरासी, लहान थोर पुण्यराशी, अगाध महिमे श्रीराम. नद्या पर्वतीहून कोसळल्या, नाना चाकडीमध्ये रिचवल्या, धबाबा खळाळा चालल्या असंभाव्य श्रीराम. की अनेक वेगवेगळ्या प्रदेशातून वाहत येणाऱ्या कित्येक नद्या समुद्राला जाऊन मिळतात. गंगा गोदावरी सारख्या नद्या पुण्यवंत असून त्यांचे कमी अधिक महात्म्य सांगितले जाते. त्यांच्या काठी तीर्थक्षेत्रे वसले जातात. उंच पर्वतावरून नद्या सपाटीवर कोसळून वाहू लागतात. मग त्याचे पाणी ठिकठिकाणी धरणे, कपारी इत्यादिकात अडकून पडते. काही नद्या गर्जना करीत प्रचंड पाण्याच्या वेगाने वाहत असतात. कूप वावी सरोवरे, उदंड तळी थोर थोरे, निर्मळे उचंबळती नीरे, नाना देशी श्रीराम. गायमुखे पाट जाती, नाना कालवे वाहती, नाना झऱ्या झिरपती, झरती नीरे श्रीराम. की अनेक देशामध्ये विहिरी, बारव, अनेक प्रकारची सरोवरे, तळे इत्यादिकातील स्वच्छ पाणी उचंबळत असते. डोंगरातून येणारे पाणी गोमुखातून वाहते. काही पाणी कालव्यातून तर काही निर्झर व पाझरातून वाहत असते.
डुरे विहिरी पाझर पर्वत फुटोन वाहे नीर, ऐसे उदकाचे प्रकार भूमंडळी श्रीराम. जितकी गिरी तितुक्या धारा कोसळती भयंकरा, पाबळवाळा अपारा उकळ्या सांडिती श्रीराम. की या पृथ्वीवरील पाणी बावडी, कूप, डोंगर डोंगरातील पाझरांच्या रूपाने ते सतत वाहत असते. त्याचे अनेक प्रकार आहेत. प्रत्येक पर्वतावरून अनेक प्रकारच्या लहान धा लहान सहान असंख्य धारा पडताना त्या रौद्र स्वरूपात दिसतात. त्यांचे ओहोळे, झरे सतत अखंड वाहत असतात. काही ठिकाणी तर उकळत्या पाण्याचे झरेही असतात. भूमंडळीचे जळ आघवे किती म्हणोनी सांगावे, नाना कारंजी आणावे बांधून पाणी श्रीराम. डोहो डवंके खबाडी टाकी, नाना गिरी कंदरी अनेकी, नाना जळे नाना लोकी वेगाळली श्रीराम. की पृथ्वीवरच्या पाण्याचे असे वर्णन तरी किती करावे, कारण ते पाणी नळीतून कारंजापर्यंत वाहून नेता येते. डोह, ड डबके, दगडाच्या खाणी, टाक्या इत्यादी पाण्याचे लहान मोठे साठे डोंगर दऱ्यांमध्ये असतात. जड, हलके, मचूळ इत्यादी प्रकारचे पाणी निरनिराळ्या प्रदेशात असते. कारण जिथं जिथं लोकवस्ती आहे तिथे तिथे पाण्याची गरज असते आणि जंगलामध्ये सुद्धा प्राण्यांना पाण्याची गरज असते. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये जेव्हा जंगलातले तळे वगैरे आटून जातात तेव्हा हे हिंस्त्र पशु आपल्याला गावात येताना बऱ्याच वेळा आपण टी व्हीवर वगैरे बघतो की ते प्राणी पाण्यासाठी आपल्या शहरामध्ये आलेले. तीर्थे एकाहून एक महापवित्र पुण्यदायक, अगाध महिमा शास्त्रकारक बोलून गेले श्रीराम. की म्हणून अशा हे पाणी अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे या पवित्र असल्यामुळे ऋषीमुनींनी सुद्धा या पाण्याची म्हणजे खूप महत्त्व सांगितले आहे. ठिकठिकाणी या पाण्याची पूजा पाण्याची पूजा केली जाते. कारण जिथे जिथे असे पवित्र गंगा नदीसारख्या नद्या आहेत त्याला तिथे तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता मिळालेली असते. काशीसारखं क्षेत्र, मानस सरोवर हे एकाहून एक असे मोठे श्रेष्ठ स्थानं आहेत. तिथे अतिपवित्र व पुण्यदायक तीर्थक्षेत्रांचे महात्म्य शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. नाना तीर्थांची पुण्योदके, नाना स्थळोस्थळी शीतळोदके, तैसेच नाना उष्णोदके ठाई ठाई श्रीराम.
की या तीर्थक्षेत्रातलं पाणी अत्यंत पवित्र असते. म्हणूनच तर आपण गंगेचं पाणी बघा, कुठल्याही तीर्थक्षेत्राला गेलेलो असलो की तिथलं ते गंगेचं पाणी आपण घरी आणतो आणि त्या पूजेमध्ये सुद्धा ते पाणी आपण ठेवतो. मनुष्याचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हाही हे पाणी त्याच्या मुखात टाकले जाते, कारण गंग गंगेचं पाणी मुखात टाकण्याचा हेतू हाच आहे की ते अत्यंत पवित्र असल्यामुळे त्या गेलेल्या जीवाला चांगली गती मिळावी. उत्तर काशीचे अत्यंत थंडगार पाणी आहे, तर बद्रीनाथला कुंडाचे उष्ण पाणी आहे. खरोखरच तर बद्रीनाथ क्षेत्राला गेल्यावर खरंच आश्चर्य वाटते की चहूकडे तुम्हाला सगळीकडे बर्फ दिसतो आहे आणि एकाच ठिकाण जिथं आहे की तिथं अक्षरशः उकळीचं पाणी असतं. आणि खरोखर हा आनंद आम्ही घेतला आहे. थंडीमध्ये तिथे जेव्हा बद्रीनाथला गेलो, प्रचंड थंडी आणि तिथे मात्र ते गरम पाणी, त्या गरम कुंडा पाण्याच्या कुंडामध्ये स्नानसुद्धा करण्याचं महत्त्व आहे. म्हणजे आश्चर्य आहे ना की सगळीकडे बर्फ असताना एकाच ठिकाणी त्या भूमीवर गरम पाणी उकळीचं अक्षरशः उकळताना दिसत होतं ते आम्हाला, की असं पाणी पाहायला मिळते. म्हणूनच अशी ही तीर्थक्षेत्रे पवित्र मानल्या जातात. म्हणून आपल्याला माहिती आहे की गंगा तीरी म्हणजे ऋषिकेशला जी गंगा गंगेची आरती केल्या जाते ती अत्यंत प्रसिद्ध आरती आहे, कारण तिथलं दृश्य खरोखर बघण्यासारखं असते. तसेच या गंगेची आपण पूजा पण करतो. नाना वल्लीमध्ये जीवन, नाना फळी फुली जीवन, नाना कंदी मुळी जीवन, गुणकारके श्रीराम. की अनेक वेली, फळे, फुले, कंदमुळे इत्यादिकांमध्ये असलेले जो रस आहे त्या रस म्हणजे तो ते पाणीच आहे. त्या पाण्याला औषधी गुण देखील असतात. क्षीरोदके सिंधोदके विषोदके पीयूषोदके नाना स्थळांतरी उदके नाना गुणांची श्रीराम. की काही ठिकाणचे पाणी म्हणजे समुद्राचे पाणी कधी खारट असते, काही ठिकाणी पाणी विषारी असते, काही ठिकाणी पाणी गोड असते. असे अनेक प्रकारच्या अनेक जागी अनेक प्रकारचे पाणी आपल्याला पाहावयास मिळते. नाना यक्षुदंडाचे रस, नाना फळांचे नाना रस, नाना प्रकारीचे गोरस, मदपारा गुळत्र श्रीराम. की ऊस, फळे, दूध, मध, पारा आहे, काकवी, गुळवणी इत्यादी अनेक प्रकारचे पाणी रसरूपाने असते. नाना मुक्ता फळांचे पाणी, नाना रत्नी तळपे पाणी, नाना शास्त्रामध्ये पाणी, नाना गुणांचे श्रीराम.
शुक्लित श्रोणित लाळ मूत्र श्वेद, नाना उदकांचे नाना भेद, विवरण पाहता विशद होत जातो श्रीराम. की अनेक प्रकारची जी रत्ने असतात मोत्यांची वगैरे, तर त्या मोत्यांच्या व रत्नांच्या तेजाला सुद्धा पाणी म्हणतात. तलवारीला धार दिल्यावर तिला तळपण्यासाठी सुद्धा तळपण्यासाठी त्याला जे लाव लावले जाते त्या तेजाला पण पाणी म्हणतात. असे पाण्याचे विविध प्रकार आणि विविध गुण आहेत. आपल्या शरीरातही वीर्य, रक्त, लाळ, मूत्र व घाम यामध्ये सगळे पाणीच असते. त्याचे वेगळे स्वरूप समजावून घेतले म्हणजे मग ते समजते. उदकाचे देह केवळ, उदकाचेची भूमंडळ, चंद्रमंडळ सूर्यमंडळ उदका करिता श्रीराम. की सर्व शरीरे उदक प्रधानच असतात, म्हणजे पाण्यापासूनच निर्माण झालेली असतात. मग पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण फार मोठे आहे. सूर्यचंद्रादिकांची निर्मितीतही पाण्याचा वाटा आहे. क्षार सिंधू क्षीर सिंधू क्षुरा सुरा सिंधू आज्य सिंधू दधी सिंधू यक्षुरस यक्षुरस सिंधू शुद्ध सिंधू उदकाचा श्रीराम. ऐसे उदक विस्तारले मुळापासून शेवटाले, मध्येही ठाई ठाई उमटले, ठाई ठाई गुप्त श्रीराम. की समुद्रामधनं आपल्याला मीठ मिळते, दूध आहे. पूर्वीच्या काळी दुधाचा समुद्र, मद्याचा समुद्र अशा प्र प्रकारे पुराणामध्ये वर्णन केलेले आपल्याला आढळते. तसेच दही, उसाचा रस, शुद्ध पाणी या सर्वांचे समु समुद्राच्या पुराणांमध्ये अनेक प्रकारे वर्णन केलेले आपल्याला पाहावयास मिळते. अशा या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पाण्याचा प्रचंड विस्तार आहे. मध्येच पाणी कोठेतरी दिसते व मध्येच ते कधी कधी गुप्तही होते. जे जे बीजी मिश्रित झाले तो तो स्वाद घेऊन उठिले, उसामध्ये गोडी साले परमसुंदर श्रीराम. की ज्या बीजाशी पाण्याचा संयोग होतो त्या बीजाचा गंध घेऊन ते त्या वनस्पतीत पसरते. म्हणजे उदाहरणार्थ उसात ते पाणी रम्य गोडीला येते. आपण पाहतो फुलांना फुलांमध्ये सुद्धा आता तर उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये मोगऱ्याची जी फुलं असतात त्याचा सुगंध आपल्याला येतो. मग हा सुगंधही त्या मो बीजामध्ये जो पाण्याचा संयोग झालेला असतो त्याचमुळे येतो. उदकाचे बा बांधा हे शरीर, उदकची पाहिजे तदनंतर, उदकची उत्पत्ती विस्तार, किती म्हणून सांगावा श्रीराम. म्हणून एकच लक्षात घ्यावे की मानवी शरीराच्या घटनेत पाण्याचा वाटा फार मोठा आहे. ते शरीर जगण्यासाठी पाण्याची अत्यंत जरुरी आहे. अशा या उदकातूनच कितीतरी जीव जन्माला येतात, याचे हे किती म्हणून सांगावे, इतके जीव या पाण्यापासूनच निर्माण होत असतात. उदक तारक उदक मारक, उदक नाना सौख्यदायक, पाहता उदकाचा विवेक अलौकिक आहे श्रीराम. की जगण्यासाठी जसे पाणी हवे असते तसे पाण्यात बुडूनही कधी कधी मरण येत असते. आपण पेपरमध्ये पाहतो, टी व्हीमध्ये पाहतो की पाण्या पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. त्याचप्रमाणे तहान लागली की उष्णता इत्यादी दुःखे दूर करून पाणी जीवाला सुख सुख देत असते. म्हणजे एकूण या पाण्याची महती अलौकिक आहे. भूमंडळी धावे निर, नाना ध्वनी त्या सुंदर, धबाबा धबाबा थोर, रिचविता धारा श्रीराम. ठाई ठाई डोहो तुंबती, विशाळ तळी डबा डबाबिती, चबाबिती थांबविती, कालवे पाटे श्रीराम. की पावसाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचे लोट या पृथ्वीवर धावतात तेव्हा त्या पाण्याचा येणारा म्हणजे येणारे लो धबधबा जो म्हणतो त्याचा नाद मनाला खूप आनंद देतो. म्हणूनच तर शिवथरगडमधला जो धबधबा आहे त्यांनी मनाला प्रचंड आनंद मिळतो. त्यानंतर जागोजागी नदीतील डोह डोह तुडुंब भरलेले असतात. मोठी तळी भरली की काठावर आदळणारे पाणी डबक डबक असा आवाज करत असते. मोठे कालवे व शेतातील पाट चबक धबक असे आवाज करत असतात. गणपतीपुळ्याला जर कधी गेला असाल तर तिथंसुद्धा आम्ही गणपतीपुळ्याला गेलो तेव्हा संध्याकाळी नऊ वाजता आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलो. तेव्हा मुक्कामाच्या ठिकाणी जात असताना एवढी भीती वाटत होती, कारण त्या लाटांचा प्रचंड आवाज कानांवर येत होता. म्हणजे त्या पाण्याचा आवाज इतका मोठा होता की त्याची भीती वाटत होती.
एकी पालथ्या गंगा वाहती, उदके सन्निधची असती, खळाळा झरे वाहती भूमीचे पोटी श्रीराम. की पाण्याचे काही प्रवाह जमिनी खालून वाहत असतात, ते पाणी जमिनीच्या खाली जवळच असते. अशा झऱ्यांना खळाळा जाणकार जाणकारांना कळतो, म्हणजे त्या झऱ्यांचा सुद्धा एक प्रकारे आवाजच येतो. भूमी गर्भी डोहे भरले, कोणी देखिले ना ऐकले, ठाई ठाई झोविरे झाले विद्युत लतांचे श्रीराम. की कोणालाच माहीत नसलेले व कोणी न ऐकलेले असे पाण्याचे मोठे मोठे साठे भूमीखाली असतात. कधी कधी वीज पडून होणाऱ्या खड्ड्यातही पाणी साठते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे लोणार सरोवर आहे, म्हणजे ते पन कितीतरी जुनं सरोवर आहे, ते सरोवर असंच वीज पडून निर्माण झालेलं आहे. पृथ्वी तळी पाणी भरले, पृथ्वीमध्ये पाणी खेळे, पृथ्वीवरी प्रगटले उदंड पाणी श्रीराम. स्वर्ग मृत्यू पाताळी, एक नदी तीन ताळी, मेघोदकांतराळी वृष्टी करी श्रीराम. की हे पाणी भूगर्भात, भू भूमीखाली व भूमीवर असे सगळ्या स्तरावर भरपूर प्रमाणात वाहत असते. गंगा नदीचा उगम स्वर्गात, गंगा नदी स्वर्गात उगम पावली आणि पृथ्वीवर वाहून पाताळ लोकात पोहोचते, म्हणजे ढगांचे पाणी आकाशात वृष्टी करते. खरंच किती आश्चर्य आहे नाही? पृथ्वीचे पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ दहन, दहनाचे मूळ पवन, थोराहून थोर श्रीराम. त्याहुनी थोर परमेश्वर, महद्भूतांचा विचार, त्याहुनी थोर परात्पर, परब्रह्म जाणावे श्रीराम. की अशी ही पृथ्वी पाण्यापासून, पाणी अग्नीपासून, अग्नी वायूपासून निर्माण होतो. ते एकाहून एक सूक्ष्म व आधी निर्माण झालेले असतात. त्याहूनही वायूहूनही ईश्वर हे सर्वश्रेष्ठ भूत होय, पण त्या ईश्वराहूनही परमश्रेष्ठ असे परब्रह्म आहे. कारण सगळी निर्मिती जी आहे ही परब्रह्माच्या अंशापासून असल्यामुळे सर्वश्रेष्ठ मात्र परब्रह्मच आहे. म्हणून अशा या पाण्याचा अनेक प्रकारांनी अनेक प्रकारे आपण उपयोग करून घेत असतो. म्हणून.
याचा वापर व उपयोग तुमच्या आमच्या सगळ्यांची करत असताना उपयोग करत असताना तुमच्या आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की या पाण्याचा वापर आपण अत्यंत काळजीपूर्वक करावा. सध्या तर उन्हाळा आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी या पाण्याचा अत्यंत गंभीर समस्या आपल्याला दिसतात आहे. लोकांना कितीतरी लांबून पाणी आणावे लागते. शहरातही चार पाच दिवसाआड पाणीपुरवठा होताना दिसतो. मग तुम्ही म्हणाल, पाणी नाही तर पाण्याची सोय योग्य नियोजन करणे हे सरकारचे काम आहे. सरकार त्यांच्या परीने कार्य करीतच असते. फडणवीस सरकारने अनेक गावांमध्ये जलशिवार योजना राबविली, त्याचा फायदा शेतकऱ्यांना भरपूर झाला. म्हणूनच भर उन्हाळ्यातही आपल्याला हिरवागार भाजीपाला उपलब्ध आहे. मोदी सरकारने गंगा सफाईचे जे कार्य हाती घेतले आहे तेही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पाणी अडवा पाणी जिरवा खरोखरच किती महत्त्वाचा हा संदेश आहे. कारण आपण जिथे कुठे सार्वजनिक नळ नळ सुरू असतील तर ते गाडीत थांबून बंद केले पाहिजे. रस्त्याने पाईपलाईन फुटलेली असते तेव्हा हजारो लिटर पाणी वाया जाते. तेव्हा पाईपलाईन फुटली आहे हे तेथील अधिकारी व्यक्तीला जाऊन सांगण्याची जबाबदारी आपण उचलायला हवी. स्वतःच्या घरचे व आजूबाजूच्या लोकांच्या पाण्याची टाकी ओव्हरफ्लो होत असेल तर ती वाहून न जा जावी ही काळजी घेतली पाहिजे. या पाण्यामुळेच वीज निर्मिती होते आणि ती वीज गेली की आपल्याला उन्हाळ्यात किती त्रास होतो याच्या सगळ्यांनाच कल्पना आहे. म्हणूनच या पाण्याचा अपव्यय होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे, नाहीतर पुढच्या पिढीला त्याचा त्रास भोगावा लागेल. आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण जशी संपत्ती गोळा करून ठेवतो अगदी तसेच पाणी ही संपत्ती समजून जपून ठेवूयात. कारण धनसंपत्ती नसेल तर पुढची पिढी स्वतः ती कमवू शकते, पण पाणी ही ईश्वर निर्मिती आहे, ते पाणी मात्र आपण कधीच निर्माण करू शकत नाही. म्हणून आजपासून या पाण्याचा वापर अत्यंत काटकसरीने, विचारपूर्वक व काळजीने आपण सर्वजण करूयात. जय जय रघुवीर समर्थ.